अध्यक्ष या नात्याने अरविंद शिरसाट या ठिकाणी उपस्थित आहेत. सुप्रसिद्ध भजनीकार भालचंद्र बुवा केळुसकर सुद्धा या कार्यक्रमात सहभागी झाले. त्याचबरोबर ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, कायद्याच्या क्षेत्रात असणारं व्यक्तिमत्व, हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि इतर सर्व मित्रपरिवार सदस्य, हितचिंतक आणि अखंड लोकमंच या सर्व संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सदस्य.
हॅलो, या ठिकाणी अखंड लोकमंच आयोजित अंध कलाकाराचे चित्र प्रदर्शन व पुरातन वस्तू संग्रह या प्रदर्शनाचं उद्घाटन प्रसिद्ध गझल नवाज भीमराव पांचाळे सर यांच्या शुभ हस्ते नुकतंच पार पडलेले आहे. या कार्यक्रमास अनेक मान्यवर उपस्थित आहात. तुम्हा सर्वांचं चित्रकार हरी परब व परिवार तसंच आपण बांधवांच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. या आमच्या अंध बांधवांची कला मांडण्यासाठी चित्रकार नामानंद मोडक सर यांच्या अखंड लोकमंचनं अतिशय महत्त्वाचं सहकार्य केलेलं आहे. यांच्या प्रयत्नातून या अंध कलाकाराच्या कला आपल्या समोर, त्याबद्दल नामानंद मोडक सर, चित्रकार नामानंद मोडक सर व अखंड लोकमंच परिवार यांचं आमच्या हरी परब, चित्रकार हरी परब आणि आपण परिवाराच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करतो. या ठिकाणी गझल नवाज भीमराव पांचाळे सर प्रदर्शनाची इत्थंभूत माहिती घेत आहेत. हे कलेक्शन करताना अनेक अडचणी आल्या हरी परब यांना. मुळात अंध असलेले व्यक्ती असे चित्र काढते आणि असं वस्तुसंग्रह करते, याचं कौतुक खरंच करायला हवं. या अंधबांधवाचं, आमच्या चित्रकार हरी परबाचं आम्ही हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. या प्रदर्शनासाठी अखंड लोकमंच या संघटनेने या ठिकाणी हे प्रदर्शन आयोजित करण्यासाठी सांगितले.
या ठिकाणी अनेक मान्यवर उपस्थित आहेत. त्या सर्व मान्यवरांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आमच्या राष्ट्रीय अपंग विकास महासंघाचे कोकण विभागीय अध्यक्ष बाळ बोर्डेकर साहेब, महिला राज्य आघाडीच्या सदस्य संगीताताई पाटील, सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष सुनील तांबे, त्याचबरोबर इथे असलेले सर्व उपस्थित सर्व अपंग बांधव आणि इतर मान्यवर यांचं आम्ही हरी परब यांच्या परिवाराच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होते. उद्घाटनाचा कार्यक्रम पार पडलेला आहे. प्रत्येक वस्तूची इत्थंभूत माहिती उद्घाटक माननीय गजल नवाज भीमराव पांचाळे सो पाहत आहेत. एका अंध कलाकाराची दृष्टी देणारे चित्र आणि संग्रह पाहताना त्यांच्या मनामध्ये अत्यंत आनंद दिसत आहे आणि आम्हा अपंग बांधवांच्या वतीनं या अखंड लोकमंच असेल किंवा सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या व्यक्तींचे आम्ही आभार व्यक्त करतोय. एका अपंग बांधवाला कला प्रदर्शित करण्यासाठी व्यासपीठ मिळवून देणारे चित्रकार नामानंद मोडक यांच्या अखंड लोकमंच, त्याचबरोबर या ठिकाणी हरी परब यांच्या चित्रमांडणीसाठी सर्वांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचंही या ठिकाणी आम्ही स्वागत आणि आभार मानतोय. कालपासून हरी परब यांचे घरचे असतील किंवा त्यांचे मित्रमंडळी फारच कष्ट घेऊन या ठिकाणी प्रदर्शन मांडलेलं आहे. हा हॉल उपलब्ध करून देणारे या ठिकाणी देसाई टोपीवाले वाचनालयाच्या सर्व बा कमिटीला किंवा अध्यक्ष.